श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy, I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
नमस्कार. माझं लातूर हरित लातूर या उपक्रमाअंतर्गत चौदा जुलै म्हणजेच रविवार सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हनुमान चौक ते गंजगोलाई या ठिकाणी सवलतीच्या दरात वृक्ष विक्री, त्याचप्रमाणे एक्झिबिशन, खते त्या ठिकाणी विक्री होणार आहेत आणि विविध प्रदर्शन पण त्या ठिकाणी होणार आहे. लातूरकरांना माझं नम्र आवाहन आहे की आपल्याला माहीत आहे की लातूरमध्ये नेहमीच पावसाचं प्रमाण कमी असतं आणि आपला प्रदेश, आपला भाग हा वृक्षाच्या सगळ्यात कमी असलेला भाग आहे. नेमक्या यावर्षी पाऊस खूप चांगला झालेला आहे आणि लातूर हरित करण्याची आपल्या सगळ्यांना संधी आहे. आपल्या अंगणात लावण्यासाठीची झाडं, आपल्या गॅलरीत लावण्यासाठीची झाडं, कुंड्यात लावण्यासाठी झाडं, दुर्मिळ वनौषधी, खतांची त्या ठिकाणी विविध खतांची सुद्धा उपलब्धता, अशा सर्वच प्रकारे नेमकी गरज ओळखून या ठिकाणी विक्री होणार आहे. आपण सगळ्यांनी लातूर हरित होणं करण्यासाठी या ठिकाणी अवश्य सहभाग नोंदवावा आणि या सगळ्या उपक्रमाअंतर्गत लातूरमधील व्यापारी संघटना, वृक्षप्रेमी संघटना, सर्वच संघटना या हिरिरीने पुढाकार घेत आहेत. अठ्ठावीस नर्सरी ज्या खाजगी आहेत त्या व्यावसायिकांनी यामध्ये सगळ्यात मोठा पुढाकार घेतलेला आहे. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसोबतच ही लोकचळवळ होण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर मदत होणार आहे. आपलं लातूर हरित लातूर करताना त्या ठिकाणी आम्ही मिलेट फूडसुद्धा उपलब्ध बचत गटामार्फत ठेवलेला आहे. आपण राळ्यांच्या खिरीची चव, राजगिरा लाडू इत्यादी विविध मिलेट पदार्थ त्या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी चाखू शकतात. चला तर मग चौदा जुलै सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपलं घर हरित करण्यासाठीची संधी आहे. आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा ही विनंती. धन्यवाद.